सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडीत शक्ती प्रदर्शन करीत कपिल पाटलांचा उमेदवारी अर्ज दाखल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती. भाजपचे उमेदवार खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी शुक्रवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपासह महायुतीच्या घटक पक्षाने एकत्र येऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार किसन कथोरे, महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, आमदार महेश चौगुले, आमदार शांताराम मोरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, आमदार दौलत दरोडा, आमदार विश्वनाथ भोईर, निरंजन डावखरे, मनसे प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे, आमदार नरेंद्र पवार यांच्यासह महायुतीतील घटक पक्षातील लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी मुरबाड तालुका प्रतिनिधी विलास जाधव.
ఢీకొని సవాలని తెగించి నీ వైపు దూసుకొస్తున్న.